श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे रथसप्तमी आणि तुम्हाला सर्वांना रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये पैशांच्या कधीच अडचणी येऊ नये, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नेहमी टिकून राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, सूर्यदेव जे असतात ना, प्रत्यक्ष दिसणारे एक असे देव आहेत ना, त्यांची आपण प्रत्यक्षपणे पूजा करू शकतो. सूर्यदेवाच्या उपासनेने, सूर्यदेवाच्या पूजनाने काय फळ आपल्याला प्राप्त होतं तर आपल्याला वर्चस्व, सत्ता, आर जे आपल्या जीवनामध्ये आजार आहे तर त्या आजारांपासून आपल्याला सुटका मिळत असते. या गोष्टी आपल्यासोबत घडतात. आपल्या सूर्यग्रह जो आहे कुंडलीमध्ये कुठेतरी कमजोर झालेला आहे तर तो आपला कमजोर झालेला सूर्यग्रह मजबूत होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आजच्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. अर्घ कसा द्यायचा तर बघा, तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहे, त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये लाल मिरचीचे दाणे टाकायचे आहेत. ह्या सर्व गोष्टींचा अर्घ तुम्हाला आज सकाळी सूर्यदेवांना द्यायचा असतो. आता हे सर्व झाल्यानंतर आज तुम्हाला घरामध्ये दूध उतू घालायचं आहे, ते सुद्धा तुम्ही आज करायचं आहे. त्यानंतर आता दिव्याचा काय उपाय करायचा आहे, कशासाठी करायचा आहे बघा, तर आपल्या जीवनामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय जर तुम्ही आज केला तर नक्कीच आपल्या जीवनातील पैशांच्या अडचणी दूर होतील. त्याचबरोबर घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत ना त्यासुद्धा सूर्य उपासनेने दूर होत असतात. त्याचबरोबर बघा, घरामध्ये शांती कमी आहे म्हणजे काय, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात ना, तर त्यावेळेस तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहे करायला सुरुवात करा. या गोष्टींचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो कधी करू शकता. सकाळी जरी केला तरीही चालेल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सकाळी पण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता. फक्त भर दुपारी तुम्हाला करायचा नाही, एक तर पाच नंतर करा किंवा सकाळी सकाळीच केला तरीही चालेल. आता उपाय काय करायचा आहे ते बघा, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती घेतली तरीही चालेल, गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे ज्या कोणत्या धातूचा दिवा असेल तर तो घेतला तरीही चालेल. आता तुम्ही देवघरामध्ये जो दिवा लावता तो तर तुम्हाला लावायचा आहेच, पण हा जो दिवा उपायासाठी आपण लावणार आहोत हा दिवा तुम्हाला सेपरेट लावायचा आहे. देवघरासमोरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला वात टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तिळाचा किंवा मोहरीचा तेल तुम्ही टाकू शकता.
आता त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर दिव्याच्या खाली जी वस्तू आपल्याला ठेवायची आहे ती म्हणजे पांढरे तीळ किंवा काळे तीळ. तुमच्याकडे या दोन वस्तूंपैकी जी कोणती वस्तू असेल ती तुम्हाला ठेवायची आहे. एक तर पांढरे तीळ ठेवा किंवा काळे तीळ तुम्हाला त्या दिव्याच्या खाली ठेवायचे आणि त्यावरती आपल्याला जो दिवा आपण घेतलेला आहे प्रज्वलित करून तो दिवा त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर लावायचा आहे. आज तिळाला खूप महत्त्व आहे. पांढरे तीळ, काळे तीळ, जे कोणते तीळ तुमच्याकडे असेल ते ठेवायचे आहे. दिव्यामध्ये सुद्धा थोडेसे काळे किंवा पांढरे तीळ टाकले तरीही चालतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे करायचा आहे. त्यानंतर तिथे बसूनच आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. सोळा वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. सोळाव्या वेळेस फलश्रुती म्हणायची. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहे, पैशांच्या म्हणा किंवा इतर ज्या काही तुमच्या घरातल्या अडचणी आहेत त्या सर्व तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायच्या आहे. त्यानंतर तुमच्या मनातली एखादी इच्छा आहे ती इच्छा जरी पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे करायचा आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा खूप छान फायदा होईल. आता हा उपाय केल्यानंतर जे तीळ आहे तर ते तुम्ही जर दिव्याखाली ठेवलेले आहे तर ते नंतर मग काय करायचे, तर नंतर तुम्ही ते परत एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि नंतर पुढच्या एखाद्या उपायासाठी हे तीळ तुम्हाला उपयोगी पडतील. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तुम्हाला करायचा आहे, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.